हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका खूप दिवसानंतर, खूप म्हणजे खूप दिवसानंतर व्लॉगमध्ये. तर आज आहे बाळांचं अन्नप्राशन. तर व्लॉग पूर्ण पहा, तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. खूप दिवसातनं व्लॉग बनवते, मला ॲक्च्युली टाईमच भेटत नाही, पण तरी पण आज म्हटलं नाही का एक छोटासा व्लॉग बनवा. बाळांचं अन्नप्राशन केलं, खूप दिवसापासून चाललं होतं करायचं करायचं, पण ते ॲक्च्युली व्यवस्थित बसत नव्हते ना, बसायला त्यांना होत नव्हतं. तर आता बाळा भरपूर 10 महिन्याचे झालेत, पण ते व्यवस्थित बसत नव्हते ते, त्यामुळे मग आत्ता कुठे बसायला लागले तर म्हटलं आणि करायचंच होतं, पण काही सगळं असं वेळ जुळून येत नव्हती. तर आज फायनली बाळांचं अन्नप्राशन केलं, करायचं ठरवलं. तर व्लॉग कंटिन्यू करा. बघा आम्ही किती मस्त डेकोरेशन वगैरे केले. तर बाळांनी पण मस्त एन्जॉय केलं, आम्ही पण एन्जॉय केलं. अन्नप्राशन आम्ही दुपारी केलं. तर सकाळी मी आधी गोलूला मालिश केली. तर मालिशसाठी मी बेबी फिगर ऑइल यूज करते आणि कानात वगैरे तेल सोडण्यासाठी आपलं घरचं जे आपण जेवणासाठी जे तेल यूज करतो तेच तेल कानात वगैरे सोडते. तर कानात वगैरे मळू झालेला असेल तर त्याने बाहेर येतो. तर मालिश करताना दोघे पण खूप एन्जॉय करतात मस्त, त्यांना खूप भारी वाटतं मालिश करताना. आता पण गोलू किती मस्त एन्जॉय करते, त्याला मालिश करते, त्याला गुदगुल्या होतात. गोलूची झाल्यानंतर मालिश मी करायला चिकूची करायला घेतली. आधी खूप मस्त मालिश करून द्यायची, पण आता मोठे झालेत ना, तर आता सारखे इकडून तिकडं तिकडून इकडे पळत राहतात नाही का, त्यांना काही ना काही ओढायचं असतं. आता खूप सारखे पळतात पुढे, मान बाजूला निघतात पायावरून. तर आता मी करते चिकूची मालिश. तर दोघांची मालिश करता करता अर्धा तास एकाला लागतो मालिश करायला आणि आंघोळ घालायला, दुसऱ्याला अर्धा तास मालिश करून आंघोळ घालायला. तर आधी आज दोघांची पण मालिशच करून घेतली, कारण दोघांना एकत्रच आंघोळ घालायची होती. तर आता चिकूची पण चालू आहे मालिश, त्याला पण खूप मजा येते मालिश करताना. व्लॉग कंटिन्यू करा असंच. एक्सरसाइज करायला तर खूपच भारी वाटतं दोघांना पण, <laughs> एक्सरसाइज पण खूप मस्त करतात. आता किती त्याला ती तेलाची बॉटलच पाहिजे, त्यामुळे तो सारखा इकडं तिकडं पळतोय. तेलाची बॉटल जिकडे ठेवेल, वाटी तिकडं ठेवेल, तिकडं तो पळतो. दोघांचं असंच आहे. अशा प्रकारे त्यांची मालिश झाल्यानंतर मी त्यांना आंघोळ पण घातली बाथटबमध्ये, पण ते मला शूट केलं मी पण नाही काही एवढं खास शूट नाही झालं, त्यामुळे मी आत घेतलंच नाही ते. तर 12 वाजता आमची कामं आवरल्यानंतर आम्ही फुलं आणायला गेलो होतो खाली शेताकडे, फुलं आणली. त्यानंतर बिस्किट वगैरे पण आणायला मी दुकानामध्ये गेले होते. त्यानंतर आम्ही हे सगळं करता करता आम्हाला 2 वाजले होते. डेकोरेशन वगैरे सगळं करता करता, सगळं मांडता करता आधी आम्ही बिस्किटांचं डायनिंग टेबल वगैरे बनवायचा प्रयत्न केला.
पण काही ते <laughs> सक्सेस झालं नाही, वेळच नव्हता तेवढा नाही का. हे एवढं एवढंसं दिसतंय असं, पण त्याला करायला खूप जास्त वेळ लागतो. पूर्ण दिवस गेला सगळं डेकोरेशन करता करता. त्यानंतर दोघां झोपवलं होतं आंघोळ घातल्यानंतर, पण उठले ते, मग त्यांना खायला घातलं आणि मग त्यांना तयार करून मस्तपैकी बसवलं.
ओय. चिकू, गोलू, चिकू, इकडं इकडं.
त्या गालावर पावडर लावली त्याने. त्या गाला पावडर लावली.
कुणी? कुठे?
आई. तर सगळं त्यांचे फोटोज काढले आधी बाळांचे, त्यानंतर मी औक्षण केलं. औक्षण केल्यानंतर बाळांना खायला घातलं. खिचडी भात केला होता मी, कारण डेली ते तेच खातात दुपारी खिचडी भात. इंद्रायणी तांदूळ आहेत ना आमच्या घरी, तर आम्ही त्याचं खिचडी भात त्यांना खिचडी भात खायला घालते, त्यांना खूप आवडतो तो, म्हणून तेच बनवलं होतं मी. तर चिकूला कॅडबरी ते काय काय ओढू काय काय असं झालेलं, पण तरी पण नाही का नवीन असे नवीन नवीन गोष्टी हातात दिल्यानंतर ते बघत बसतात किंवा खातात, खायला बघतात, त्यामुळं खूप शांत बसला होता तरी. माझं झाल्यानंतर सोनालीने औक्षण केलं आणि त्यानंतर ती आता बाळांना खायला पण घालते. तेच खिचडी भात आणि पाणी वगैरे, पाणी पितात, कारण तेच ते खातात ना जेवण. तर आज मी अजून बाळांना काही कॅडबरी वगैरे खायला दिलेले नाही, फक्त ते काही खाणार नाही एवढं सगळं, पण ते एक अन्नप्राशन करायचं म्हणून साठी. तर बाळांचं अन्नप्राशन झालेलं आहे आणि आम्ही मस्त खूप फोटोज वगैरे काढले. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. अजून असे ब्लॉग पाहायला आवडतील का तुम्हाला? मी प्रयत्न करेन <laughs> ब्लॉग बनवायचे, पण दोन बाळ असल्यामुळे मला काही वेळ भेटत नाही. तर thank you.